ताज्या बातम्यांसाठी महान करिया सबस्क्राईब करा आणि बेल ला क्लिक करा खटावमध्ये आमदार नायकवडी यांच्या हस्ते मंजूर कामाचे उद्घाटन मिरज पूर्व भागात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून आमदार आपल्या दारी ग्रामविकास जनसंवाद दौरा व आमदार स्थानिक विकास, विकास कार्यक्रमातून मिळालेल्या मंजूर कामाचे उद्घाटन करण्यासाठी आमदार इद्रिस नायकवडी यांचा लिंगणूर आणि खटाव येथे मंगळवारी बारा रोजी दौरा झाला यावेळी खटावगावचे ग्रामदैवत श्री सोमेश्वर मंदिरासाठी सुमारे पंधरा लाख रुपये निधी मंजूर कामाचं उद्घाटन आमदार नायकवडी माजी मंत्री अजितराव गोरपडे नगरसेविका आयशा नायकवडी आणि मिरज विधानसभा पक्षप्रमुख महादेव दबडे यांच्या हस्ते संपन्न झाला यावेळी देवची साळुंखे सुलेमान मुजावर आबा पाटील आरक तुषार खांडेकर इत्यादी उपस्थित होते यावेळी खटावच्या जनतेबरोबरच संवाद साधून गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन सर्व सोडवण्याचे प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं खटाव मध्ये या कार्यक्रमाचे आयोजन पीची पाटील गटाचे कार्यकर्त्यांनी केला होता महानकरी प्रशांत बनसोडे आणि खटाव या दोन गावांच्या नसतील तर ते समजून घेऊन ते सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा दौरा आयोजित केलेला होता आजच्या दौऱ्यात सर्व लोकांना सर्वसामान्यांना त्या ठिकाणी आपण संधी दिली की त्यांनी त्यांचे प्रश्न मांडावे मग काही विषय सामूहिक असतात काही वैयक्तिक असतात पण ते मांडायची संधी पूर्णपणानं मुभा दिली गेली तर सर्व कार्यकर्त्यांनी फार चांगल्या पद्धतीने याचं नियोजन केलेलं होतं त्यामुळं गावातल्या सर्वच नागरिकांनी यात सहभाग घेतला आणि फार चांगल्या पद्धतीने आपल्या प्रश्नांची मांडणी केली मलाही प्रश्न सगळे कळले प्रत्येक गावाच्या समस्या नक्की काय आहे या नवक समस्या सोडून सोडवताना काही अग्रक्रम लावा लागेल क्रम लावावा लागेल की पहिला काही क्रम दुसऱ्या क्रमात काय आहे हे आपल्याला बघावं लागेल तर त्यासाठी मला आपल्याला चांगली मदत घ्या निमित्तानं या लोकांच्या प्रश्न विचारण्याच्या माध्यमातून आपण आपल्याला मार्गदर्शन करेल नक्कीच विधान परिषदेचा एक सदस्य म्हणून या जिल्ह्यातला मी आमच्या पक्षाचा एकमेव आमदार आणि म्हणून लोकांची अपेक्षाही आहे त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्हाला या पहिल्या लोकांना कळलं तर पाहिजे आम्हाला कळलं पाहिजे लोकांचे प्रश्न काय तरच आम्ही त्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी म्हणून प्रयत्न करू शकतो किंवा त्याचं नियोजन करू शकतो आणि नि त्याचं नियोजन आमच्याकडं होत असतं आता आमच्या नियोजनाला एका बाजूला लोकांची समस्या समजून घेणं आणि दुसऱ्या बाजूला त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी म्हणून नियोजन नियोजन तयार करणं आणि त्या पद्धतीने अंमलबजावणी करणं हे विषय आज आमच्या पुढं आहेत जे नक्कीच लवकरात लवकर आपल्याला या भागातल्या सगळ्या समस्या निश्चितपणानं सोडवल्या आणि त्यासाठी काही काय लागणार नाही पण लोकांच्याकडून येत तुम्ही येत जातच ये नव्हतं लोकांचं काय चाललंय हे तुम्ही विचारायलाच मोकळं नव्हतं पण लोकांना समाधान ते वाटलं तेव्हा एक विधान परिषदेचा आमदार असताना या ठिकाणी येतो आपले प्रश्न आवाज चुकीने विचारतो यामुळे रुकीची भारावून गेली आहे आणि लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं त्या पुढच्या काळात